त्या गाईचं दावं त्या कुत्र्याच्या तोंडात द्यायची. त्या कुत्र्यात एवढी ताकद होती की कुत्र्याला ते ते दावं तोंडात धरून नदीवर ते पाणी प्यायला त्या गाईला त्या म्हशींना घेऊन यायचं. पण मी मात्र तो खेळ खेळलो. त्या कुत्र्यांना ग्राउंडमध्ये आणायचं तालमीच्या आणि त्यांच्या मारामाऱ्या लावायच्या. त्यांचं जे युद्ध सुरू व्हायचं ते इतक्या जोरानं एकमेकाला चावायची, ओरडायची. अक्षरशः अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास ह्या मारामाऱ्या चालायच्या. अर्धा पाऊण तास लोक नुसते बघत बसले होते. दोघेही तुल्यबल होते, जसे दोन पैलवान असावेत आणि दोघांची ताकद सारखी असावी आणि कोणी पडू नये. कुत्र्यांच्या मारामारा लावणारा बंडू जोशी कुत्र्यांना घाबरायला लागला. कुत्री दिसली तर दुसऱ्या बाजूनं जायला लागला.
तर हे आपण वेगवेगळे खेळ, त्यातला एखाद दुसरा हा प्रसंग आणि या गोष्टी बोललोच. याहून एक अतिशय वेगळा आणि ज्याला म्हणता येईल की फारसा कुठं खेळला गेला नाही असा खेळ तुम्ही खेळत होतात, तर तो काय खेळ होतात ते पण सांगा.
हा ह्या सगळ्या खेळाबरोबर गावभागात कुत्री भरपूर असायची. तुला प्रसाद सांगायचं म्हणजे प्रसिद्ध कुत्री होती. एक म्हणजे सांभाऱ्यांचा राजा कुत्रा होता, असा साधी सगळी गावठी कुत्री, पण अशी तब्येतीनं तगडी होती, उंचीपुरी होती, लांबरुंद होती.
बरोबर.
सगळ्यात सांबाऱ्यांचा राजा म्हणजे खरोखर नावाप्रमाणे राजा होता. आणि त्याला असा पिंजरा केलेला होता मस्तपैकी, तब्येत वगैरे चांगली होती, त्या तब्येतीनं असा लांबट असा शिकारी कुत्र्यागत होता आणि छान होते त्याचे पाय बी, त्याचा चेहरा बिरा तांबूस पांढरा असा कुत्रा होता, कपाळावर असा नाम असल्यागत होता. त्यानंतर दुसरा एक आमचे महादेव बांदवडेकर म्हणून होतं, त्यांचा मोत्या रंग मोतिया रंगाचा असा मस्त स्वच्छ कुत्रा होता वैद्यांच्या गिरणीजवळ, तो एक कुत्रा होता. त्यानंतर आमच्या शिवाजी बावडेकरांचा काळ्या म्हणून कुत्रा होता, अतिशय तब्येतीनं धष्टपुष्ट असा गोटीबंद कुत्रा होता, एखाद्या पैलवानाची तब्येत असावी तसा होता. आणि त्या कुत्र्याचं वैशिष्ट्य तुम्ही ऐकल्यानंतर आश्चर्य तुम्हाला वाटेल की बावडेकरांच्या म्हशी या फार पूर्वीपासून आहेत. मग चार पाच म्हशी, एक गाय, ती गाय ती अतिशय वांड होती, जोरात पळत जायची. पण आमचे शिवाजीराव त्या गाईचं दावं त्या कुत्र्याच्या तोंडात द्यायचे. त्या कुत्र्यात एवढी ताकद होती की कुत्र्याला ते ते दावं तोंडात धरून नदीवर ते पाणी प्यायला त्या गाईला त्या म्हशींना घेऊन यायचं आणि त्या मनसोक्त डुंबल्यानंतर त्या सगळ्या म्हशींना त्या गाईला घेऊन ते कुत्रं गोठ्यापाशी येऊन उभं राहायचं. असा तो काळ्या असा गु गुणी कुत्रा होता आणि कधीही कोणाला चावणार नाही, काही नाही, असं ते कुत्र्याची मला आठवण येते. तिसरा कुत्रा आदिशक्ती म्हणून आत्ता शिंगाऱ्यांना कल्पना आहे की आदिशक्तीचे तिथं कुलकर्ण्यांचा खंड्या म्हणून कुत्र्या होता. तो सुद्धा असाच गोटीबंद कुत्रा होता आणि ही कुत्री भेटली की एकमेकावर गुरगुरायची. जशी माणसात भांडणं किंवा हे असतात तसं आपल्या गल्लीत आलं की हे गुरगुरा लागायची, पायानं मा नखानं माती उतर उकरायला लागायची, जोरजोरात आवाज करायला लागायची. ते कुत्रंसुद्धा प्रसिद्ध होतं. त्यानंतर वैद्यांचं एक लाल रंगाचं असं एक कुत्रं होतं. त्यानंतर दडग्यांचं एक कुत्रं होतं. अशी सगळी प्रसिद्ध कुत्री असायची आणि ही कुत्री जमली की आम्हाला आनंद वाटायचा बघितला की. आणि आमचा उद्योग काय तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, असले खेळ कोण खेळले नसतील, पण मी मात्र तो खेळ खेळलो. त्या कुत्र्यांना ग्राउंडमध्ये आणायचं तालमीच्या आणि त्यांच्या मारामाऱ्या लावायच्या. मग ती जवळजवळ यायची पण एकमेकाच्या अंगावर हे करायची नाही. आम्हाला कुत्र्यांची वगैरे काही भीती वाटायची नाही, काही हे करायचे. आणि मग ती कुत्र्यांची मारामारी एका कुत्र्याला दुसऱ्याच्या अंगावर टाकले की त्यांची जी मारामारी सुरू व्हायची, त्यांचं जे युद्ध सुरू व्हायचं ते इतक्या जोरानं एकमेकाला चावायची, ओरडायची. अक्षरशः अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास ह्या मारामाऱ्या चालायच्या आणि त्यातला आनंद घ्यायचो. त्या बिच आत्ता आम्हाला लक्षात येते की त्या बिचाऱ्यांचा जीव जायचा, त्यांचे लचके तोडले जायचे, डोळ्याजवळ, पोटाजवळ ते रक्त यायला लागलेलं असायचं, तरी ती भांडत असायची. आणि हा रानटी खेळ म्हणू आपण, पण तो खेळ त्या ठिकाणी तो खेळला जायचा.
जिंकलेला किंवा हरलेला कुत्रा असं कसं ठरायचं?
तर आम्ही सांगितलेला आदिशक्तीचा कुलकर्ण्यांचा ते खंड्या म्हणून कुत्रा होता आणि त्याच वेळेला सांबाऱ्यांचा कुत्रा तिथं आला आणि आम्हाला वाटत होतं की ह्यांची मारामारी झाली पाहिजे. आणि दोघी हा गुटगुटीत तगडा आणि आम्ही मारामारी लावायच्या, ते एकमेकाजवळ आल्यानंतर इतकी जोरात गुरगुरायला लागले, माती उकरायला लागले आणि एकमेकाने एकमेकाच्या अंगावर झडप घातली. इतका वेळ मा जवळजवळ अर्धा पाऊण तास ती मारामारी चाललेली होती. दोघांनी एकमेकाचे लचके काढले होते, डोळ्याजवळ तर रक्त यायला लागलं होतं आणि अर्धा पाऊण तास लोक नुसते बघत बसले होते. दोघेही तुल्यबल होते, जसे दोन पैलवान असावेत आणि दोघांची ताकद सारखी असावी, कोणी पडू नये आणि मग कुस्ती सोडवली जायची. पण त्या ठिकाणी सांबाऱ्यांचा कुत्रा होता तो ताकदीनं मोठा आणि उंचीनं मोठा होता आणि त्यामुळे त्याची ताकद मोठी पडायची आणि तो अंगावर झेप घेऊन त्याला खाली घ्यायचा, जोरजोरात चावायचा आणि शेवटी माणसाला जसं सहन करण्याला मर्यादा असते तसे प्राणी असले तर त्यांनाही सहन करायला मर्यादा असते. आणि त्या कुत्र्याला इतकं लागलं, शेवटी त्यानं मग घरी पळ काढला आणि मग सगळ्यांनी निश्वास सोडला. सगळे ती राजा त्या ठिकाणी जिंकला.
म्हणजे राजा जिंकला.
आणि जिंकला तरी त्या कुत्र्यानं सुद्धा त्याच्याबरोबर जी लढाई केली, जे युद्ध केलं, ते खरोखर संस्मरणीय आहे. आजसुद्धा ती दोन्ही कुत्री माझ्या डोळ्यासमोर उभे राहतात. त्यावेळेला हे सगळे कुत्र्यांच्या मारामारीचे खेळ वगैरे खेळलो होत. पण आता मात्र ऐंशीव्या वर्षात हे आपण त्यावेळेला कसं काय केलं, कुत्र्यांच्या मारामारा लावणारा बंडू जोशी कुत्र्यांना घाबरायला लागला. कुत्री दिसली तर दुसऱ्या बाजूनं जायला लागला. एवढी ती भीती बसली की आता वाटते की हे कुत्रं आपल्याला चावलं तर आपल्या पोटाला दंडाला इंजेक्शन घ्यायला लागतील आणि आता आपल्याला हे काय झेपणार नाही. आणि मग मित्र म्हणतात, त्यावेळेला कुत्र्यांच्या मारामाऱ्या लावण्याचा आनंद वाटत होता, आता मात्र कुत्रं बघितलं की इतक्या लांबनं का जातोस, एवढी भीती वाटायला लागली काय तुला, काय हे, म्हणून आमची चेष्टा करतात. पण त्याला काही इलाज नसतो. आणि मग हसण्यावर आम्ही ते नेतो. मनाला वाटतं की आपण एवढं त्या काळात हे केलेलं ना, आता एवढं हे कुत्र्याला घाबरायला लागलो आहे, पण काही इलाज नसतो. वय आपल्याला सगळ्या गोष्टींची जाणीव करून देत असतं. हे सगळं करत असताना ज्या ज्या कुत्र्यांना त्रास दिला, आमच्यामुळं त्यांच्या मारामाऱ्या झाल्या, त्यांचे लचके तोडले गेले, डोळ्यांना जखमा झाल्या, पायांना जखमा झाल्या, ती लंगडत चालत पळत असताना आम्ही त्यावेळेला हसत होतो. पण आता मात्र आपण काय क्रूरपणा केला, किती चुकीचं वागलो, याची जाणीव होते. त्या सर्व मुक्या प्राण्यांची या ठिकाणी मी क्षमा मागतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आता आपण तुमच्याकडून हे देशी किंवा पारंपरिक खेळ आणि त्यातल्या गमती जमती आणि मजा ऐकल्या. आजच्या आधुनिक युगात सध्याचे पालक भरपूर पैसे खर्च करून अनेक वेगवेगळे खेळ किंवा मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतात, पण ते इतके खर्चिक असतात की कधी कधी पालकसुद्धा वैतागून जात असावेत. तर त्या काळी कोणतंही खर्चिक साधनं न वापरता किंवा अजिबातच पैसे खर्च न करता त्याहून उत्कृष्ट प्रकारचे खेळ जे तुम्हाला शारीरिकदृष्ट्याही सक्षम करण्यासाठी कारणीभूत ठरले, त्याचबरोबर या खेळांमुळं तुम्ही इतरही अनेक गोष्टी शिकलात.
असे विना पैसे खर्च करता उत्तम खेळ खेळायला मिळाले हे खरं तर तुमच्या पिढीतल्या लोकांचं भाग्यच म्हणावं लागेल. आणि आजकालच्या पिढीतल्या किंवा आत्ताच्या लहान मुलांना टी व्ही आणि मोबाईल यातच खरा आनंद मिळतो, पण त्यांच्या पालकांना त्याचे दुष्परिणाम माहीत आहेत, त्यामुळं ते खरं तर ह्यापासून कशी सुटका करता येईल हे बघत असतात. तुमच्या आईवडिलांना त्यांच्या सुदैवानं आणि अर्थातच तुमच्यासुद्धा सुदैवानं या प्रकारच्या कोणत्या समस्या नव्हत्या आणि आपली मुलं एक उत्तम प्रकारचा खेळ, मैत्री, त्यातून आनंद घेत जीवनाचा एक एक अध्याय पुढं जात आहेत हे बघून त्यांनासुद्धा समाधान वाटत असावं. खेळाडू वृत्ती आणि सामुदायिक वृत्तीच्या या आगळ्या वेगळ्या खेळांच्या दुनियेतून सफर करून आपण आलेलो आहोत आणि त्यानंतर आपण आता इथं थांबणार आहोत. धन्यवाद.